नमस्कार. गेले काही दिवस माध्यमांमध्ये सुद्धा चर्चा चालू आहे ती अरविंद केजरीवाल यांचा मधुमेह आणि भाजप त्या निमित्ताने जे षडयंत्र रचतंय ईडीच्या मदतीने त्याविषयी. तर खरं तर आज परिस्थिती काय आहे, तर अरविंद केजरीवालांना जवळपास गेले 30 एक वर्षांपासून मधुमेह आहे आणि तो सुद्धा सिव्हिअर आहे. सिव्हिअर आहे म्हणजे त्यांची जी शुगर लेवल आहे ती जवळजवळ 250 ते 300च्या जवळपास जाते. ती खाली उतरते तेव्हा 180-200च्या जवळपास असते आणि गेले 30 वर्ष आहे त्यांना इन्शुलिन दिलं जातं, जवळजवळ 50चा डोस हा इन्शुलिनचा दिला जातो. असं असताना एक तर भाजपने या निवडणुकीच्या काळामध्ये उगीचच अफवा पसरून ती ते आंबे खातात वगैरे अशा पद्धतीच्या अफवा पसरून कुठेतरी अतिशय घाणेरडं राजकारण करायचा प्रयत्न केला आणि त्या संदर्भातली वस्तुस्थिती उघड झाली. ती हा डबा जो येतोय तो घरून येतोय, त्याच्यामध्ये एकदा फक्त आंबे आले होते वगैरे वगैरे, हे सगळं आपल्याला माहिती आहे. परंतु जेव्हा कोर्टामध्ये हा विषय गेला आणि अरविंद केजरीवाल यांच्या वकिलांनी त्यांची इन्शुलिनच्या संदर्भात काळजी व्यक्त केली आणि त्या संदर्भामध्ये इन्शुलिन दिलं जायला पाहिजे किंवा त्यांची तपासणी व्हायला पाहिजे, त्यांचे जे डॉक्टर आहेत, तज्ज्ञ जे आहेत अरविंद केजरीवाल यांचे, त्याच्याशी त्यांची व्हिडिओ कॉन्फरन्स करून द्यावी अशी मागणी केली. तेव्हा ईडी कोर्टामध्ये काय सांगितलं, तर ईडीने सांगितलं की एम्स नावाची जी संस्था आहे वैद्यकीय, त्या तिथला जो डॉक्टर आहे त्यांच्याशी आम्ही कन्सल्ट करतो आहोत आणि ते जे काय डाएट देतील त्याप्रमाणे डाएट दिला जाईल वगैरे वगैरे. प्रत्यक्षामध्ये वस्तुस्थिती काय झाली, तर काल पत्र असंच आपल्याला सगळ्यांना माहिती आलेलं आहे. ती वस्तुस्थिती अशी आहे की तिहार जेलमध्ये प्रत्यक्षामध्ये मधुमेहाच्या संदर्भातला तज्ज्ञच नाही आहे, त्याची अपॉइंटमेंट करावी अशा पद्धतीचं पत्र परवा तिहार जेलने दिलेलं आहे. म्हणजे याचा अर्थ प्रशासन प्रथमच खोटं बोललं. आता दुसरा प्रश्न असा की त्यांनी एम्स जे हॉस्पिटल आहे तिथे काही अरविंद केजरीवाल यांना तिथे दाखवलं, तिथे नेलं होतं किंवा तिथले कोणी डॉक्टर तुरुंगात आले होते का, तर प्रत्यक्षात अशी काहीच वस्तुस्थिती नाही. जो अहवाल किंवा जो एक डाएटचा म्हणजे आहार जो आहे तो जो सुचवला गेला आहे, जो कोर्टामध्ये आणला गेला, प्रत्यक्षामध्ये तो एम्स मधल्या कुठल्याही डॉक्टराचा नसून आहार तज्ज्ञाचा आहे. आणि जे आहार तज्ज्ञ आहेत ते स्वतः MBBS नाही आहेत, ते आहार तज्ज्ञामधले काय स्पेशलिस्ट असू शकतात आहारामधले, परंतु ते मधुमेहाच्या संदर्भामधले तज्ज्ञ नाहीत, ते डॉक्टर नाहीत. ही वस्तुस्थिती एका अर्थाने कोर्टामध्ये उघड झालेली आहे. आणि त्यामुळे ईडी जी म्हणजे एका अर्थाने केंद्र सरकारची, मोदी सरकारची बटीक झालेली आहे आणि दुसरं म्हणजे प्रशासन, तुरुंगातलं प्रशासन हे सुद्धा एका अर्थाने राज्यपाल आणि तिथल्या भाजपचंच बटीक आहे, यांच्या मार्फत कुठेतरी षडयंत्र रचलं जातं. आणि आज शेवटी अरविंद केजरीवाल यांनी तिथले जे पर्यवेक्षक असतात तुरुंगाचे, त्यांना पत्र लिहिलेलं आहे. त्याच्यामध्ये त्यांनी लिहिलं आहे की इन्शुलन्सची गरज असेल तर ते इन्शुलन्स दिलं जावं. त्यांचं शुगर जी लेवल आहे सतत दिवसामध्ये 3 ते 4 वेळा जवळपास 250-300च्या पुढे जाते आणि खाली ती 180-200पर्यंत उतरते आहे. त्यामुळे या संदर्भात त्यांना व्हिडिओ कॉन्फरन्स करून द्यावा आणि त्यांचा जो तज्ज्ञ आहे डॉक्टर त्याच्याशी सल्लामसलत करण्याची संधी मिळावी, अशी शेवटी अरविंद केजरीवाल यांनी कोर्टामध्ये विनंती केली. ही वेळ यावी हीच एका अर्थाने वाईट स्थिती आहे, कारण अशा पद्धतीची वागणूक ज्याची चौकशी चालली आहे, लोकांनी नियुक्त केलेला असा 3 वेळा नियुक्त केलेला मुख्यमंत्री आहे, त्याच्या संदर्भात या पद्धतीची वागणूक असेल तर सामान्य माणसाचे तुरुंगात काय हाल केले जात असतील आणि जिथे राजकीय अशा पद्धतीचं षडयंत्र रचलं जात आहे ते षडयंत्र कदाचित अरविंद केजरीवालांना कुठे जीवास दगाफटका देण्याचा आहे की काय, अशी रास्त शंका आतिशी ज्येष्ठ ज्या मंत्री आहेत आम आदमी पार्टीच्या त्यांनी पण व्यक्त केली आहे. त्यामुळे ही सगळी माहिती त्यासाठी आणि आपल्याला कुठेतरी जनतेला हे समजलं पाहिजे की जे भाजप आहे ते कुठल्या पद्धतीचं षडयंत्र या निवडणुकीच्या काळात रचतं आहे याचा आपण निषेधच करायला हवा. धन्यवाद.